नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी ज्या anganwadi sevika आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी तयारी करतायत, या तमाम महाराष्ट्रातील माता भगिनींसाठी आज मी एक गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. ती गुड न्यूज महत्वाची आहे, लक्षात घ्या की 9 सप्टेंबर 2024 रोजी या जी काही anganwadi sevika आणि मदतनीस या भरती प्रक्रियेवरती जी काही स्टे आणला गेला होता, जी काही स्थगिती देण्यात आली होती, ती स्थगिती महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालविकास मंत्रालयानं काय केलेली आहे, तर नुकतीच उठवण्याची घोषणा केलेली आहे. 30 जानेवारी, लक्षात ठेवायचं, 30 जानेवारी 2025 या दिवशी या भरती प्रक्रियेवर जी स्थगिती आणली गेली होती, लक्षात ठेवायचं, ती काय केली आहे, उठवण्याचा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. आणि आता इथून पुढे लवकरच या भरती प्रक्रियेला वेग येणार आहे. आता याचा लक्षात ठेवायचं की परिणाम इतर भरती प्रक्रियांवरती कसा होणार आहे, तर लक्षात ठेवा, सेविका आणि मदतनीस यांची भरती प्रक्रिया होईल. काहींचं आता इथं जर बघितलं तर अंतर्गतची जी काही मुख्य सेविकेची भरती प्रक्रिया आहे ती सुद्धा लवकरच सुरू होणार आहे. कारण आता काय आहे तर महिला बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत असणारी जी काही प्रक्रिया आहे त्याला वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. लवकर लवकर निर्णय घ्यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यापैकीच पहिला निर्णय म्हणजे काय रे, ही जी काही स्थगिती देण्यात आली होती ती स्थगिती काय केली आहे, उठवलेली आहे. आणि ही स्थगिती लक्षात घ्या, इथं जर बघितलं तर anganwadi sevika आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरतीस शासन पत्र दिनांक 9/9/2024 म्हणजेच काय रे, 9 सप्टेंबर 2024 या दिवशी जी काही परिपत्रक निघालेलं होतं त्या परिपत्रकानं काय केलं होतं, स्थगिती दिली होती आणि ते आता जे स्थगिती आदेश आहेत ते रद्द करण्यात आलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे प्रामुख्याने काय करायचं, लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या पदभरतीच्या संदर्भामध्ये, anganwadi sevika ज्याला आपण अंगणवाडी कार्यकर्ती म्हणतोय आणि दुसरं आहे अंगणवाडी मदतनीस, या दोन्ही पदभरती ज्या आहेत ज्या सरळ सेवेच्या माध्यमातून भरल्या जात आहेत त्याला शासनानं दिलेली स्थगिती ही काय केलेली आहे, उठवलेली आहे. हा या ठिकाणी शासन निर्णय आदेश जो आहे तो रद्द केला गेलेला आहे. मग लक्षात ठेवा, त्यानुसार anganwadi sevika आणि अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदभरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कारवाई करण्याचे निर्देश महिला व बालविकास विभागानं दिलेले आहेत. आता ही भरती प्रक्रिया जर बघितली तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून भरली जात असते, लक्षात ठेवायचं. <coughs> याची नोटिफिकेशन तुमच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत या ठिकाणी तुम्हाला याचं नोटिफिकेशन उपलब्ध होत असतं आणि त्याच ठिकाणी तुम्हाला काय करायचं तर अर्ज सुद्धा भरायचे आहेत. इथं ऑफलाईन प्रामुख्यानं जर बघितलं तर जास्तीत जास्त अर्ज प्रक्रिया जी असते ती ऑफलाईन पद्धतीची असते.
त्यामुळं जिथं जिथं या anganwadi sevika आणि अंगणवाडी मदतनीस यांची पदं रिक्त आहेत त्या त्या ठिकाणी आता तुम्ही काय करायचं, सतर्क व्हायचं की आपल्या गावामध्ये रिक्त आहे ना, तर आपण आता फॉर्म भरण्यासाठी आता याची चाचपणी केली गेली पाहिजे. संबंधित विभागासोबत तुमचे जे काही महिला बाल विकास जे काही समिती असते जिल्हा परिषदेमध्ये, त्या ठिकाणी काय करायची तुम्हाला चौकशी करायची आहे, तिथून याचे जाहिरात निघत असती, हे सुद्धा तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, मग आता ही भरती प्रक्रिया राबवली कशी जाईल, ठीक आहे, साधारण याचा एक आढावा तुम्हाला सांगून देतो. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील anganwadi sevika आणि अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील सुधारित अटी व शर्ती विहित करण्यात आलेल्या आहेत. सुधारित अटी आणि शर्ती या नव्यानं विहित करण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. भरती प्रक्रिया ही नव्यानं सुरू केली जाणार आहे. पूर्वीची काय केली आहे ती रद्द केली गेलेली आहे. ठीक आहे, याबाबत शासन निर्णय काल 30 जानेवारी 2025 रोजी महिला आणि बाल विकास विभागाने निर्गमित केलेला आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आता सुधारित अटी आणि शर्तीनुसार anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांचे गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अनुसार, म्हणजे याचा जो काही शासन निर्णय आहे, GR आहे, त्याच्या परिशिष्ट अनुसार anganwadi sevika आणि अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे याच्यामध्ये जे काही गुणांकन आहे, ठीक आहे, डायरेक्टली याची काही परीक्षा होत नाही, त्याचं गुणांकन असतं आणि ते गुण कसे दिले जातात ते आता बघा. ठीक आहे, ते तुम्हाला सांगून देतो. बघा, सुधारित गुणांकन शैक्षणिक अर्हता आणि तपशील हा या ठिकाणी दिला असल्याप्रमाणे आहे. कसा आहे तर आता तो निश्चितपणे व्यवस्थितपणे बघून घ्या. ठीक आहे, बघा, anganwadi sevika आणि मदतनीस शैक्षणिक अर्हता किमान किती असली पाहिजे, 12वी असेल. ठीक आहे, 12वी उत्तीर्ण असेल, 80% गुणांपर्यंत त्यांना इथं गुण दिले जातात असतात. बघा, जर 12वी मध्ये 80% पर्यंत असतील तर त्यांना या सरळ सेवेमध्ये कसं गुणांकन दिलं जातं. जर 12वीला एखाद्या कॅन्डिडेटला 80% पेक्षा जास्त गुण असतील तर त्याला 60 गुण दिले जातील, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे 70.1 ते 80% पर्यंत जर गुण असतील तर त्याला 55 गुण दिले जातात. त्याच्यानंतर 60.01 ते 70% पर्यंत असेल तर इथं 50 गुण दिले जातील. 50.01 ते 60% दरम्यान जर गुण असतील तर 45 गुण दिले जातील. या भरती प्रक्रियेमध्ये हे दिले जाणार गुण बरं का, आणि तुमचे 12वीचे मार्क्स आहेत. ठीक आहे, आणि 50 ते 40% दरम्यान जर असेल तर त्याला काय केलेलं आहे रे, तर इथं 40 गुण देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. आता त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट आहे, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40% पेक्षा कमी गुण असतील, 40% पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरण्यात आलेले आहेत.
म्हणजे 40% पेक्षा जर कमी गुण असतील, ठीक आहे, त्यांना काय केलं आहे, 35 गुण दिले जातील. आता याच्या व्यतिरिक्त अजून काय गुणांकन आहे बघा, या ठिकाणी जर बघितलं, जर पदवीधर असेल म्हणजे 12वी पास केलेली आहे, 12वी मध्ये जर बघितलं याच्यापैकी कोणत्याही कॅटेगरीमध्ये तुम्हाला असाल, आता तुम्ही कन्सिडर केलं की बाबा तुम्हाला 70.80 70.01 ते 80 च्या दरम्यान गुण आहेत, तुम्हाला 55 गुण इथून मिळाले, म्हणजे 12वीचे किती तुम्हाला मिळाले, 55 गुण मिळाले. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर तुम्ही जर पदवी केलेली असेल, पदवी म्हणजे काय, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये ऍडिशनल 10 गुण दिले जातील, बरोबर. तुम्ही पदव्युत्तर पदवी केली असेल पुन्हा 4 गुण ऍडिशनल असतील, आणि डीएड जर असेल तर 2 गुण पुन्हा एक्स्ट्राचे ऍडिशनल याच्यामध्ये दिले जाणार आहेत, बरोबर. म्हणजे 55 ते आणि या पद्धतीने या ठिकाणी गुणांकन असेल. त्याच्यानंतर बघा, शासकीय मान्यता संस्थेने संगणक परीक्षा प्रमाणपत्र जर तुम्हाला बहाल केलेलं असेल, म्हणजे तुम्ही कॉम्प्युटरची एखादी या ठिकाणी शासकीय मान्यता संस्थेतून कॉम्प्युटर शिकलेला असाल, असं जर प्रमाणपत्र तुमच्याकडे मिळालं, साधारणतः आपण म्हणूया की MSCIT, ठीक आहे, पण MSCITच्या प्रमाणे अजून काही सर्टिफिकेट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला इथे चालू शकतात, फक्त शासकीय मान्यता संस्था माध्यमातून मिळालेले पाहिजे. ठीक आहे, त्याला तुमचे 2 गुण मिळतील. अतिरिक्त गुण हे 20 गुणांपर्यंत असतील. ठीक आहे, अतिरिक्त गुण जे आहेत ते 20 गुणापर्यंत. त्याच्यामध्ये बघा, विधवा आणि अनाथ असेल तर त्यांना या ठिकाणी किती 10 गुण दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर अनुसूचित जाती म्हणजे SC आणि किंवा ST मधील जर कॅन्डिडेट असेल त्याला अतिरिक्त या ठिकाणी 5 गुण दिले जातील. अशा स्वरूपाचे या ठिकाणी गुणदान असणार आहे. त्याच्यानंतर गुणांकन असणार आहे. त्याच्यानंतर बघा, इतर मागास प्रवर्ग ज्याला आपण OBC म्हणतोय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS, ठीक आहे. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग म्हणजे या ठिकाणी SEBC, ठीक आहे, त्यांना 3 गुणांची या ठिकाणी तरतूद असेल. त्याच्यानंतर बघा, anganwadi sevika किंवा अंगणवाडी मदतनीस किंवा अंगणवाडी मिनी anganwadi sevika म्हणून काम केल्याचा 2 वर्षाचा जर अनुभव असेल तर त्यांना या ठिकाणी 5 गुण हे दिले जाणार आहेत. अशा प्रकारचं या ठिकाणी हे गुणांकन असणार आहे आणि याच्याच आधारे ज्यांना जास्त मार्क्स असतील त्यांना या ठिकाणी काय केलं जाईल रे, तर निवड केली जाईल. अशा स्वरूपाच्या या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. आणि हे गुणांकन लक्षात घ्या, आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही भरती प्रक्रिया राबवली जाते. प्रामुख्यानं अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीनेच असते. तुमच्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतात जसं की जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्याच बरोबरीने असणारी जी ग्रामपंचायत आहे, शहरी भागामध्ये नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, या ठिकाणी याच्या जाहिराती लावल्या जात असतात. तुम्ही या ठिकाणी काय करायचं, लक्ष ठेवून असायचंय आणि अप्लाय करायचं आहे. या गुणांकनानुसार तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत आणि त्याच्याच आधारे तुमचं सिलेक्शन सुद्धा होणार आहे. ठीक आहे, चला तर आजचा हा व्हिडिओ निश्चितपणे या ठिकाणी महत्वपूर्ण आहे. तर जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणी कुणी तयारी करत असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे.
जे प्रिपरेशन करतात त्यांच्यापर्यंत, गरजूपर्यंत सर्वांनी काय करायचं, पोहोचवायचंय. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि लाईक करायला बिलकुल विसरू नका अशी या ठिकाणी विनंती करतो आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थांबतो. Thank you, thank you so much. याची जर PDF पूर्णपणे आपली या ठिकाणी माहिती पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध असते. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा @utkarsh35, ठीक आहे. उत्कर्ष याच्यावरती तुमच्या अंगणवाडी असेल किंवा इतर सरळ सेवा भरती प्रक्रिया असेल याच्या संदर्भामधील अपडेटेड माहिती या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिली जात असते. सो टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही काय करायचंय तर जॉईन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी थांबतो. Thank you, thank you so much.